अवैध विक्री विरोधात रक्षक प्रतिष्ठानचे पोलीस अधीक्षकांना निवेदन महाराष्ट्र राज्यात गुटखा सुगंधित तंबाखू आणि मावा विक्रीवर कायदेशीर बंदी असतानाही सातारा जिल्ह्यात सर्रासपणे अवैध गुटखा विक्री सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा यांना निवेदन देण्यात आले रक्षक प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या मेळाव्यात संस्थापक सुशीलदादा मोजर यांनी अवैध विक्रीविरोधात आवाज उठवला होता गुटखा आणि तत्सम अंमली पदार्थ हे केवळ व्यक्तीच्या आरोग्यासच नव्हे तर संपूर्ण कुटुंब आणि समाजासाठी घातक असून विरोधात रक्षक प्रतिष्ठानने जिल्हाभर जनजागृती आणि आंदोलनात्मक मोहीम सुरू केल्याचं सांगण्यात आलं सातारा जिल्ह्यातील अवैध गुटखा मावा आणि सुगंधित तंबाखूची विक्री येत्या सात दिवसात बंद करण्यात यावी अन्यथा रक्षक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अवैध विक्रेत्यांविरोधात आंदोलन करून त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करतील असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आलाय जय शिवराय आज माननीय सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोषी साहेबांना रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे कालच रक्षक प्रतिष्ठानच्या संवाद मेळाव्यामध्ये संस्थापक अध्यक्ष मान्य दादा मोजर यांनी एक आव्हान आणि एक घोषणा केलेली होती गुटका सातारा जिल्ह्यामध्ये गुटखा बंद झाला पाहिजे हात जोडून सांगतोय हात करायची वेळ आणू नका त्याप्रमाणे आज आम्ही सर्व पदकाधिकारी सातारा जिल्ह्यातील रक्षा प्रतिष्ठानचे मान्य एस पी साहेबांनी निवेदन दिले की गुटखा तो सर्रास विक्री चाललाय म्हणजे छोट्या छोट्या टपरीपासून ते, ते मोठ्या दुकानापर्यंत आणि शाळा कॉलेज याच्या एकदम जवळ जेणेकरून लहान मुलं त्या व्यसन व्हायला लागलेत किंवा पोलीस स्टेशनच्या की हाक्याच्या अंतरावरती गुटखा विक्री सुरू आहे पोलिसांचा कुठला त्याच्यावरती धाक था राहिला आहे न राहिला आहे आजपर्यंत कारवाई साहेबांनी बऱ्यापैकी केलेल्या आहेत पण एक कोंबिंग ऑपरेशन एक साहेबांना करायला लागेल अशी का आम्ही त्यांना विनंती केली आहे की ह्या सात दिवसामध्ये तुम्ही जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक कोंबिंग ऑपरेशन ही करा आणि गुटखा विक्री जो होतोय सर्रास टपरीवाले हे काय टपरीवाले मोठे नाही आहेत ते पाच पन्नास हजार लागू येतोय पण सातारा जिल्ह्यातचं गुटख्याचं आवक होते आणि जे पुण्याला पारसं जाते कोट्यावृदय रुपयेचा गुटखा हा कर्नाटक किंवा बेंगलोर कोल्हापूर त्या भागात आपल्यामध्ये इकडे येतोय त्याचं कोंबिंग ऑपरेशन ते पकडायला पाहिजे ह्यांचा गुटक्यावाल्यां जर कला मोडत असेल तर मोठ्या प्रमाणात गुटक्याचं जे जा जा गाड्या जातात त्या गाड्या अडवून त्याचं सर्चिंग करून एलसीबीच्या मार्फत असेल किंवा स्थानिक त्यांच्या गोपनीय माहितीनुसार त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे व्यसनाधीन सातारा हो चालला आहे साताराचं नाव राजधानी सातारा म्हणून एक आदरांनी घेतलं जातं छत्रपती शिवरायांच्या पाव पथप्रदर्शन पावन झालेल्या या भूमीमध्ये जावळीसारखा प्रकार घडतो म्हणजे हे गब्बर छोटा विक्रेता एखादा असेल दारू विक्रेता किंवा गोटा विक्रेता हा पुढे जाऊन मोठा तरी भाई होतो मोठा गब्बर होतो आणि तो मग सगळी यंत्रणा चालवत असतो अशा प्रकारचे एक दिसून येते तर मान्य एस पी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की के तुम्ही सात दिवसामध्ये ह्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी कोमिन प्रश्न जर आमच्या मावळ्यांना आमच्या कार्यकर्त्यांना रक्षक प्रदर्शनच्या जर कुठं आढळलं तर आम्ही तिथं स्वतः मीडिया घेऊन तिथे लोकल पोलीस घेऊन किंवा एल सी बी घेऊन त्यांच्यावरती धाडी टाकणार आणि त्याच्यावरती कारवाई करावी असं एक आम्ही त्यांना सांगितलेलं आहे ते एस पी साहेबांनी मी हे सिरियसली घेऊन त्यांनी खालती सगळ्या पोलिशनला एक पत्र काढतो म्हणले किंवा सगळ्या पोलिशनला एक आदेश देतो की तुम्ही कॉम्बिन ऑपरेशन करा आणि गुटखा तात्काळ थांबवा जर नाही झालं तर रक्षक प्रदेशान ह्याच्यावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल एवढं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र